नमस्कार मित्रांनो, आज बैलपोळा. खानदेशामध्ये हा बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ज्या सर्जा राजाच्या भरवशावर आपण शेती पिकवतो, त्या सर्जा राजाला सजवून, त्याला गोड घास खाऊ घालून त्याच्या प्रति ऋण व्यक्त करण्याचा दिवस खरं तर. पण आजची परिस्थिती मात्र वेगळी आहे. या वर्षीचा पोळा कसा आहे ते सांगणारी ही कविता, बैलपोळा. आज. पेरता पेरता सरला आखाड, पेरता पेरता सरला आखाड, कोरडा ठणान सरावन गेला, कोरडा ठणान सरावन गेला. पेरता पेरता आखाड सरला, पेरता पेरता आखाड सरला, कोरडा ठणान सरावन गेला, कोरडा ठणान सरावन गेला. तरसला जीव पाण्याच्या घोटाला, तरसला जीव पाण्याच्या घोटाला, घालू कसा घास तुझ्या रे पोटाला, घालू कसा घास तुझ्या रे पोटाला. लागला लागला जीव टांगणीला, लागला लागला जीव टांगणीला, सर्जा राजा त्यात सण तुझा आला, सर्जा राजा त्यात आज सण तुझा आला. केली मेहनत वर्षाची तूच, केली मेहनत वर्षाची तूच, केली वावरात पेरणी बी तूच. केली मेहनत वर्षाची तूच, केली वावरात पेरणी बी तूच. तू माझा मैतर, तू माझा मैतर, मी तुझा रे सखा. तू माझा मैतर, मी तुझा रे सखा. उपकार तुझे फेडू तरी कसा, उपकार तुझे फेडू तरी कसा. अशी कशी देवा आली वेळ आज, अशी कशी देवा आली वेळ आज, मैतराला नाही शिणगार साज, मैतराला नाही शिणगार साज, मैतराला नाही शिणगार साज.